आज आपण एका वादग्रस्त मुद्द्यावर बोलणार आहोत. तो मुद्दा आहे केंद्रीय मंत्री nitin gadkari यांच्या दोन मुलांच्या कंपन्यांचा. निखिल आणि सारंग गडकरी यांच्या कंपन्यांच्या महसुलात आणि शेअर किमतीत अचानक वाढ झाली आणि त्यांच्यावर आरोपांच्या फैरी झडू लागल्या. नेमकं काय घडलंय आणि nitin gadkari अडचणीत येऊ शकतात का? इथेनॉल धोरणाचा नेमका कुणाला फायदा झाला? पाहुयात याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. केंद्रीय मंत्री nitin gadkari हे नेहमीच त्यांच्या विकास कामांसाठी ओळखले जातात. रस्ते विकासात त्यांचा हातखंडा. मात्र आता त्यांच्या कुटुंबावर गंभीर आरोप होत आहेत. निखिल गडकरी यांच्या सियान ॲग्रो इंडस्ट्रीज आणि सारंग गडकरी यांच्या मानस ॲग्रो इंडस्ट्रीज या कंपन्या इथेनॉल उत्पादनात सक्रिय आहेत. या दोन्ही कंपन्यांचा वाढलेला महसूल आणि शेअर यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही सोशल मीडियावर पोस्ट करून सवाल उपस्थित केले आहेत. गडकरींच्या दोन्ही मुलांच्या कंपन्यांची घोडदौड सुरू आहे. मागच्या वर्षी शेअरची किंमत 41 रुपये होती, आज 736 रुपये. सेबी काय करत आहे? दमानिया यांची ही टीका नवीन नाही. 2012 मध्ये देखील त्यांनी गडकरींवर आरोप केले होते. मात्र आता हे प्रकरण नव्याने उफाळून आलंय. दुसरीकडे कर्नाटक काँग्रेसनेही निशाणा साधलाय. सियान ॲग्रोचा महसूल जून 2024 मध्ये 18 कोटी रुपये होता. तो जून 2025 मध्ये 523 कोटींवर पोहोचला. ही वाढ 2905% होती. शेअरची किंमतही 43 रुपयांवरून 668 रुपयांपर्यंत वाढल्याचा दावा कर्नाटक काँग्रेसने सोशल मीडियावर पोस्ट करून केलाय. केरळ काँग्रेसनेही या मुद्द्यावरून गडकरींवर खोचक टीकाही केली आहे. E20 petrol भरता तेव्हा तुम्ही निखिल गडकरींना उदरनिर्वाहासाठी मदत करत आहात. तुम्ही त्यांना अधिक वेगाने प्रगती करण्यास मदत कराल आणि नव्या भारताच्या घडणीत अभिमानाने हातभार लावाल. काँग्रेसच्या पोस्टनुसार कंपनीचा महसूल 17 कोटींवरून 511 कोटी रुपये झाला. हे इथेनॉल मिश्रण धोरणामुळे झालं असल्याचा आरोप आहे. 2018च्या राष्ट्रीय जैव इंधन धोरणात 2025 पर्यंत 20% इथेनॉल मिश्रणाचं लक्ष्य होतं. मात्र ते लक्ष्य लवकर साध्य झालं. याचा फायदा गडकरी कुटुंबाला होत असल्याचा कर्नाटक काँग्रेसचा दावा आहे. या प्रकरणाची सोशल मीडियावरही चर्चा होते. एकाने लिहिलंय की काँग्रेस सत्तेत असती तर भाजपाने हा मुद्दा मोठा केला असता. तर दुसरीकडे काहींना गडकरींच्या विकास कामांचा उल्लेख करून हे आरोप राजकीय असल्याचं म्हटलंय. nitin gadkariंनी अद्याप या आरोपांवर प्रत्युत्तर दिलेलं नाही. मात्र पूर्वीच्या प्रकरणांमध्ये त्यांनी आरोप फेटाळले होते. इथेनॉल धोरण देशाच्या ऊर्जा सुरक्षेसाठी महत्वाचं आहे. मात्र यातील कौटुंबिक हितसंबंधांचा मुद्दा उपस्थित होत आहे. सेबी आणि इतर एजन्सींकडून चौकशीची मागणी होत आहे. आरोप प्रत्यारोप होत असले तरी इथेनॉल धोरण जनहितासाठी आहे, कुणाच्याही कौटुंबिक फायद्यासाठी नाही. एकूणच गडकरींच्या मुलांच्या कंपन्यांवर झालेल्या आरोपांना गडकरी काय उत्तर देतात आणि हे प्रकरण आणखी कोणतं वळण घेईल ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं हे खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.